मोहर्रम सणाची क्षणचित्र पाहूया. गडचिरोली इथल्या विकास प्रकल्पाच्या भूमिपूजन सोहळ्याला जाऊया. मुकेशजींच्या एकशे एकव्या जन्मदिनानिमित्त इसामरा संगीतमय बैठकीचा आनंद लुटूया. It right जनजातीय संयोजन कार्यक्रमाची झलक पाहूया. छत्रपती शिवरायांच्या वाघनखांच्या लोकार्पण प्रदर्शन उद्घाटनाचे ऐतिहासिक क्षण अनुभवूया. एका अनोख्या चित्र प्रदर्शनाची रंगतदार सफर करूया. पारिजात मुंबईच्या बॅक टू स्कूल या उपक्रमाबद्दल जाणून घेऊया. गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या मंगलमय क्षणांची अनुभूती घेऊया. चला माझ्यासोबत आपला महाराष्ट्र बघूया. शनिवारी सकाळी साडेदहा वाजता, पुनःप्रसारण सायंकाळी चार वाजता आणि बुधवारी सायंकाळी साडेपाच वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.